दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे नाश्ता करत होते. तोच मानस त्यांच्या रूममधून बाहेर येत नेहाकडे पाहत, वहिनी अभिनंदन. नेहा गोंधळून, दादा अभिनंदन कशाबद्दल? अगं वहिनी, तुला चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाली आहे. मानसी पण नेहाचं अभिनंदन करते. घरातील सगळे खूप हॅपी असतात. पण नेहाचा चेहरा मात्र उतरलेला असतो. कारण आता तिला तिच्या फॅमिलीची एवढी सवय झाली होती की त्यांना सोडून बाहेर जायचा पण ती विचार करू शकत नव्हती. ती शांततेत नाश्ता करते आणि काही न बोलता रूममध्ये निघून जाते. इकडे स्वप्नील नेहाला जे जे लागणार ते सामान काढून रूममध्ये बसलेला असतो. नेहा आत येते. त्याने केलेला पसारा बघून, अहो तुम्हाला काही हवं आहे का? नाही म्हणजे तुम्ही एवढा पसारा का केला आहे? तोच तिचं लक्ष बॅगकडे जातं. ती बॅगमध्ये पाहते तर स्वप्नीलने तिचे कपडे बॅगमध्ये ठेवलेले तिला दिसतात. ती त्याच्याकडे पाहत, अहो मी तुम्हाला आणि आपल्या फॅमिलीला सोडून कुठेही जाणार नाही. तो ऐकून दुर्लक्ष करतो. ती पुन्हा जोरात ओरडते. आता तिच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. ती रडायला लागते आणि रडत रडत, अहो मला नाही जायचं तिकडे. बरं तुला जायचं नाही तर तू नको येऊस, पण मी तर जाणार आहे तिकडे. ती गोंधळून, तुम्ही कुठे जाणार आहात? ते काय आहे ना बायको, तुझं कॉलेज जिथे आहे ना त्याच शहरात माझं पण पुढचं काम आहे. आता तू तर नाही म्हणते यायला, मग मी एकटाच जातो. तशी नेहा पळत जाऊन त्याला फटके मारते. स्वप्नील हसत तिचे फटके एन्जॉय करत असतो. अहो तुम्ही ना मला चिडवत असतात, आधी का नाही सांगितले? आणि ती त्याच्या मिठीत शिरली. बायको तुला अशा कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाली आहे जिथे भल्या भल्या लोकांचा नंबर लागत नाही. मग हा चान्स माझ्या बायकोला कसा सोडू देईल मी? आणि माझ्या बायकोसाठी तिचा हा नवरा सोबत राहणार आहे आणि तिथेच त्याचं काम करणार आहे. आणि तुझे आणि माझे सासू सासरे पण तुझ्या सोबतीला कधी कधी असतील. आता तिला खूप आनंद होतो कारण तिच्यासोबत स्वप्नील पण जाणार होता. आता ती पण त्याला सामान पॅकिंग करायला मदत करते. तसं घरचे पण हॅपी असतात, पण तेवढे दुःखी पण असतात, कारण त्यांची आवडती नेहा आता जाणार होती. आणि आनंदी यासाठी होते की त्यांची मुलगी नेहा डॉक्टर होणार आहे. तिचं स्वप्न ती पूर्ण करणार होती. बरं बायको, पॅकिंग झाले की आज दुपारी 4 वाजेला आपल्याला तुझ्या गावी जायचं आहे. आज पूर्ण रात्र आपण तिकडे थांबणार आणि म्हणजे तुला तुझ्या फॅमिलीसोबत पण वेळ घालवायला मिळेल. तशी ती खूप हॅपी होते आणि त्याच्या गालावर किस करते. त्यांचं झाल्यावर ते तिच्या गावी जायला निघतात. 4-5 तासाने ते पोहोचतात. नेहाच्या घरी पण सगळे खूप हॅपी होते. तिच्या आईने तिच्या आवडीचे बरेच पदार्थ बनवले होते. तिला तिकडे वापरता येतील असे पण असतात. खूप हॅपी असते नेहा. दुसऱ्या दिवशी तिच्या आईबाबांना भेटून ते घरी जायला निघतात, कारण उद्या त्यांना निघायचं असतं. इकडे घरी पोहोचल्यानंतर पण आईने तिच्या आवडीचे खायला बनवलेले असते. काही वेळ गप्पा मारून ते झोपायला जातात.
दुसऱ्या दिवशी ते लवकर उठून घरात सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन जायला निघतात. जाताना नेहाला खूप रडू येत होतं, पण आज तिच्या फॅमिलीमुळे तिचं स्वप्न पूर्ण होणार होतं म्हणून ती स्वतःला सावरते आणि ते दोघं जातात. इकडे स्वप्नीलने त्या दोघांसाठी 2 BHK flat घेतला होता. मस्त हवेशीर होता, सगळं काही होतं तिथे. त्या फ्लॅटची मास्टर बेडरूम तर खूप सुंदर होती. त्याला अटॅच बाल्कनी पण होती. ते सगळं बघून नेहाला खूप आनंद होतो. स्वप्नीलने फ्लॅट तिच्या कॉलेजच्या जवळच घेतला होता, म्हणजे दोघांना सोयीस्कर होईल असा. नेहाला कॉलेजमध्ये स्वप्नील सोडून देणार होता आणि घ्यायला पण जाणार होता. दुसऱ्या दिवशी कॉलेज असल्यामुळे ते लवकरच झोपून जातात. नेहा सकाळी उठून त्या दोघांसाठी खायला बनवते आणि नंतर तिची कॉलेजची तयारी करते. आज पहिला दिवस असल्यामुळे तिने जीन्स आणि शॉर्ट्स टॉप घातले होते. केसांची पोनी पाडून खाली मोकळे सोडले होते. खूप सुंदर दिसत होती ती त्यात. स्वप्नील तर तिलाच पाहत होता. तिचं लक्ष त्याच्याकडे जातं तशी ती, अहो असे बघू नका ना, जा तुमचं आवरा नाही तर उशीर होईल. तसा तो फ्रेश व्हायला निघून गेला. नंतर दोघांनी मिळून नाश्ता केला आणि नंतर तो तिला कॉलेजला सोडायला गेला. ती खाली उतरणार तोच स्वप्नीलने तिचा हात पकडला आणि तिच्या कपाळावर किस केलं आणि तिच्याकडे पाहत, आता जा. तशी ती गोड स्माईल करते आणि खाली उतरते. एवढ्या मोठ्या कॉलेजमध्ये येताच ती घाबरत असते, पण न घाबरता ती पुढे पुढे जायचा प्रयत्न करत असते. नेहा दिसायला सुंदर असल्यामुळे मुलं तिला वाकून वाकून बघत होती, पण नेहा त्यांच्याकडे दुर्लक्ष करते. पण त्या मुलांमधील एक मुलाला ती पाहता क्षणी आवडते. खरं तर तो सिनियर असतो त्यांचा, पवन कुमार. तसा तो पण दिसायला खूप हँडसम. सगळ्या कॉलेजमधील मुली त्याच्या पुढे मागे असायच्या, पण त्यांना अजिबात भाव देत नव्हता. पण नेहाला पाहताच ती त्याला आवडली होती. तोच पवनचा ग्रुप तिच्यासमोर येऊन उभा राहिला. तिला माहिती होतं असल्या मोठ्या कॉलेजमध्ये असं रॅगिंग होतं म्हणून. ती आतून घाबरलेली होती, पण नॉर्मल राहायचा प्रयत्न करत होती. पवन तिच्याकडे पाहत, नवीन ॲडमिशन, मग आता काहीतरी केलं पाहिजे. मगासपासून तोच बडबड करत होता. नेहा मात्र शांत उभी असते, काहीच बोलत नाही. अगं ये, मगासपासून मीच बोलतोय, तुला बोलता नाही येत का गं? ती घाबरून, हो येतं ना. बरं ठीक आहे, आज तुला सोडतो, जा. तशी ती निघून जाते. आज पहिला दिवस असल्यामुळे एकमेकांची ओळख करून घेण्यातच गेला. आज लेक्चर नसल्यामुळे तिचं कॉलेज लवकर सुटले. तिने स्वप्नीलला मेसेज केला तसा स्वप्नील तिला घ्यायला निघाला. काही वेळात तिथे पोहोचला आणि तिला घेऊन घरी आला. घरी आल्यावर दोघे पण फ्रेश झाले. नेहा शांत बसली होती. स्वप्नीलने तिला कॉलेजच्या पहिल्या दिवसाबद्दल विचारले. ती पण हसून चांगला गेला सांगते. थोडा वेळ आराम केल्यानंतर दोघांनी मिळून स्वयंपाक केला आणि जेवण करून बेडरूममध्ये आले. स्वप्नील त्याचं काम करत होता. तोच त्याला कुणाचा तरी फोन येतो. तो बोलत गॅलरीमध्ये जातो. नेहाचं लक्ष त्याच्या लॅपटॉपकडे जातं तर त्यात तिला एका मुलीचे फोटो दिसतात. ते फोटो बघून तिला त्या मुलीचा राग येतो, कारण तिने खूपच छोटे छोटे कपडे घातलेले होते. तो स्वप्नील तिच्याजवळ येतो तशी नेहा त्याच्याकडे पाहत, अहो बघा या मुलीने किती छोटे छोटे कपडे घातले आहेत. अगं राणी, त्यांना सवय असते तसले कपडे घालायची, त्यांना काही वाटत नाही. आणि त्यात काय, आता सगळ्याच मुली तसे कपडे घालतात.
आणि माझ्या बायकोने पण असले कपडे घातले तरी मला चालतील. तो तिची मस्करी करत म्हटला. तसं नेहाने त्याला लटका राग दाखवला. तिला तसं बघून त्याने लॅपटॉप बाजूला ठेवला आणि तिला बेडवर आडवं केलं आणि तिच्यावर तो आला आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. नेहा लाजून, अहो असे काय पाहताय? तो हसत बाजूला होतो आणि त्याचा टी शर्ट काढतो. ती लाजून, अहो काय करताय? तो हसत, काही नाही. आणि तिच्याजवळ येतो आणि तिच्या शर्टचे बटन पण ओपन करून तो तिचा शर्ट काढतो. नेहाने तर लाजून तिचे डोळे बंद करून घेतले होते. स्वप्नीलला तिचं खूप हसू येत होतं. स्वप्नील तिच्या गोऱ्या पोटावरून त्याचे ओठ फिरवत तिला किस करत असतो. आता नेहाला त्याचा स्पर्श वेडावत होता. तिचे हात पण त्याच्या पाठीवरून फिरत असतात. आज खरं तर त्या दोघांना पण कंट्रोल होत नसतं, पण स्वप्नील स्वतःला सावरतो आणि तिच्या कपाळावर किस करून तिला मिठीत घेत तिच्या केसांमधून हात फिरवतो. राणी, या गोष्टीला अजून वेळ आहे. तोपर्यंत तू रेडी होत नाही तोपर्यंत मी तुला फोर्स करणार नाही. ती पण त्याच्या कपाळावर किस करते आणि त्याला मिठी मारून झोपून जाते. सकाळी नेहाला लवकरच जाग आली तर स्वप्नील तिला मिठी मारून झोपला होता. ती त्याच्याकडे पाहते आणि त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवते आणि त्याच्या गालावर किस करून उठणार तो स्वप्नील तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि तिला मिठीत घेतो. अहो काय हे, सोडा ना प्लीज. तो तिच्या कानात हळूच बोलत, बायको मला काय वाटतं, आज आपण दोघे सोबत आंघोळ करूया का? आज नेहा पण त्याला निराश करत नाही. ती पण मानेने हो म्हणते. तसं स्वप्नील तिला उचलून बाथरूममध्ये घेऊन जातो आणि ते दोघे मिळून आंघोळ एन्जॉय करतात. नेहाचं होतं तसं ती बाहेर येते. स्वप्नील अजून आत असतो. पटकन तिचं आवरते आणि त्याच्यासाठी नाश्ता बनवते. काही वेळाने स्वप्नील पण त्याचा आवरून बाहेर येतो. ते दोघं मिळून नाश्ता करतात आणि कॉलेजला जायला निघतात. स्वप्नील तिला कारमध्ये सांगत असतो, कोणी त्रास दिला तर मला सांगायचं. ते कॉलेजजवळ येतात आणि तो तिला हग करतो आणि बाय बोलून निघून जातो. ती आत येते तर पवन तिचीच वाट पाहत असतो, पण ती त्याला इग्नोर करून तिच्या क्लासमध्ये जाते. क्लासमध्ये पण मन लावून ती लेक्चर करत होती. लेक्चर झाले तसे कॅन्टीनमध्ये जात होती. तोच तिचे सिनियर तिच्यासमोर येऊन उभे राहिले. तिच्याकडे पाहत, फर्स्ट इयर. नेहाने मान हलवून हो म्हटले. बरं आता तुला आम्ही जे म्हणू ते करावं लागेल. पण तोच त्यांना पवन येताना दिसतो आणि ते सगळे पळून जातात. नेहा पण जास्त विचार न करता निघून गेली. तोच पवनची फ्रेंड त्याच्याकडे पाहत, काय रे आजकाल तू त्या नवीन आलेल्या मुलीसोबत बराच पुढे मागे करत असतो? नाही गं, असं काही नाही. पण ती हुशार आहे आणि राज्यातून पहिली आली आहे ती आणि मला वाटतं ती जिथून आली आहे ते गाव पण लहान आहे. हे ऐकताच पवनची मैत्रीण हसत, अरे तुझी ती लहान गावातून आलेली ऑडी कारमधून येते बरं कॉलेजमध्ये. पवन काही न बोलता निघून जातो. साधना विचार करत असते, हा पवन का तिच्या एवढ्या पुढे मागे करत असतो? तिला आता नेहाचा खूप राग येत होता आणि हा पवन कधी कॉलेजमध्ये कुणाशी बोलत नाही, पण ही नेहा दिसताच बरं तिच्याशी बोलायचा प्रयत्न करत असतो.
ती घरी जायला निघते पण तोच तिची मैत्रीण तिच्याजवळ येते आणि त्या दोन्ही बोलत असतात. तो स्वप्नील पण तिला घ्यायला आलेला होता. नेहाला दिसताच ती तिच्या फ्रेंडला बाय बोलते आणि हग पण करते. इकडे कारमध्ये बसल्यानंतर तिची बडबड चालूच असते. स्वप्नील मात्र शांत असतो, काहीच बोलत नाही. कारण त्याने तिला मिठी मारताना पाहिलं होतं, पण त्याचा गैरसमज झाला होता. कारण नेहाच्या फ्रेंडने एकदम मुलांसारखे कपडे घातले होते. त्याला वाटत होतं की नेहाने एका मुलाला मिठी मारली म्हणून तो नाराज असतो. नेहाच्या लक्षात येतं की स्वप्नील शांत आहे, त्याला कसल्या तरी गोष्टीचा राग आला आहे. ते घरी आले. दोघे पण फ्रेश होतात. स्वप्नीलने टीव्ही चालू केला आणि तो पाहत होता. तोच ती त्या दोघांसाठी चहा बनवते. ती त्याला पण देते पण तो घेत नाही. ती त्याच्या शेजारी बसून चहा पिते आणि त्याच्याकडे पाहत, अहो काही झालंय का? तो तिच्यावर ओरडून, नेहा आज तू कोणत्या मुलाला हग करत होतीस? तिच्या लक्षात येतं स्वप्नील कुणाबद्दल बोलत आहे तो. ती त्याची मस्करी करत, मी एका मुलाला हग केलं म्हणून माझ्या नवऱ्याला त्रास झाला तर? आणि ती चहाचा कप बाजूला ठेवते आणि त्याच्या मांडीवर जाऊन बसते. तशी त्याने मान वळवली. नेहा उठ बरं, मला काम आहे. आणि तिला बाजूला केलं आणि जायला लागला. तोच तिने त्याचा हात पकडला आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहिली आणि त्याला घट्ट मिठी मारली. ती त्याचा चेहरा ओंजळीत घेऊन, अहो माझा राग आला तुम्हाला? तिचा तो प्रेमळ आवाज ऐकून तो आता शांत झाला होता आणि तिला मिठीत घेतलं. नेहा ते मी तुला असं दुसऱ्यांच्या मिठीत. तोच नेहाने त्याच्या ओठांवर किस केले. तिने आज स्वतः किस केल्यामुळे तो पण तिला किस करू लागला. बराच वेळ दोघं एकमेकांना किस करत होते. त्यांचे श्वास जड झाले तसे ते बाजूला होतात. तो तिला उचलून त्याच्या रूममध्ये घेऊन जातो. आज त्याला तिच्यासोबत सगळं काही करायचं होतं. त्याने त्याचं टी शर्ट काढले आणि तिचं पण टी शर्ट काढणार तोच ती त्याचा हात पकडत, अहो सॉरी नेहा, माझ्याकडून कंट्रोल झालं नाही आणि मी असं वागलो, सॉरी. अहो तुम्ही सॉरी नका बोलू, ते माझं मंथली प्रॉब्लेम आहे. तसं तो हसून तिच्या गालावर किस करतो. ती बेडला मागे टेकून बसली. स्वप्नील तिच्या मांडीवर डोकं टेकवतो. नेहा त्याच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवते. अहो तुम्हाला वाटले मी एका मुलाला हग केले, पण खरं तर ती मुलगी होती, माझी मैत्रीण योगिता. तिला टी शर्ट, पॅन्ट आणि कॅप घालायची खूप आवड आहे. खरं तर ती मुलगी आहे पण अगदी मुलांसारखी राहते. आता त्याला पण हसू येत होतं की तो काय विचार करत होता. अहो तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे का, म्हणजे मी असं दुसऱ्या मुलांसोबत असं करेल म्हणून? तो तिच्या डोळ्यात पाहत, सॉरी बायको, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, पण ते तेव्हा मला राग आला होता, पण यापुढे असं नाही वागणार, सॉरी. ती हसून त्याच्या कपाळावर किस करते. अहो ते मला भूक लागली आहे आणि आज तर मी काहीच बनवले नाहीये. तो हसत, बायको एवढं टेन्शन का घेतेस, मी ऑर्डर करतो, सांग तुला काय खायचं?
तशी नेहा हॅपी होते आणि तिच्या आवडीचं ऑर्डर करते. आज स्वप्नील त्याच्या आवडीचं काहीच ऑर्डर करत नाही. सगळं काही तिच्या आवडीचं ऑर्डर करतो. काही वेळाने त्यांचं पार्सल येतं. ते छान गॅलरीमध्ये जेवण करतात. काही वेळ गप्पा मारतात आणि नंतर एकमेकांच्या कुशीत झोपून जातात. आज नेहाचे कॉलेज सुरू होऊन एक आठवडा झाला होता. नवीन आलेल्या स्टुडंटसाठी त्यांच्या सिनियरनी पार्टी ठेवली होती. इकडे पवनचं जास्त लक्ष नेहाकडेच असायचं. ती कॉलेजमध्ये काय करते, कधी येते, कधी जाते, सगळीकडे त्याचं लक्ष असतं. त्याला तसं बघून साधनाला खूप राग येत होता, म्हणजे नेहाचा राग येत होता. तिला असं वाटत होतं की आता नेहाचा काटा काढायला पाहिजे, म्हणून ती काहीतरी प्लॅन बनवत असते. दुसऱ्या दिवशी पार्टी होती. ते दोघे घरी असतात. स्वप्नील टीव्ही पाहत होता आणि नेहा फ्रेश होऊन बाहेर येते. आज तिचे कपडे न घालता स्वप्नीलचा टी शर्ट घालून येते आणि खाली शॉर्ट्स पॅन्ट. त्याचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो तिलाच पाहत राहतो. त्याच्या टी शर्टमध्ये पण खूपच सुंदर दिसत होती ती. तो उठून तिच्याजवळ जातो आणि तिला दोन्ही हातात उचलून सोफ्यावर घेऊन येतो आणि त्याच्या मांडीवर बसवतो आणि तिच्या ओठांवरून अंगठा फिरवू लागतो आणि पटकन तिला किस करतो. बराच वेळ दोघं किस करत होते. काही वेळाने बाजूला होतात. ती त्याच्या छातीवर डोकं टेकवते. अहो, आमच्या कॉलेजमध्ये पार्टी आहे. तो तिच्या केसांमधून हात फिरवत, मग तू जाणार आहेस ना? नाही हो, मला नाही जायचं. नेहा, तू जा पार्टीला, तुला गेलं पाहिजे, हेच दिवस एन्जॉय करायचे असतात. अहो पण मला एकटीला नाही जायचे, तुम्ही पण या ना माझ्यासोबत. स्वीटी, मी कसा येऊ ना तुझ्या पार्टीला, मी स्टुडंट असता तर मी आला असता. काही वेळाने ते झोपून जातात. दुसऱ्या दिवशी पार्टी असल्यामुळे ती निवांत असते, कारण पार्टी संध्याकाळी असते म्हणून ती निवांत असते. संध्याकाळी पार्टीची तयारी करत असते. तिने आज सुंदरसा लॉंग ड्रेस घातला होता. केसांची हेअरस्टाईल केलेली असते. नाजूकशी टिकली, ओठांवर लिपस्टिक, सुंदर दिसत होती ती, अगदी परीसारखी. स्वप्नील तर तिलाच पाहत होता. तिच्याजवळ येऊन, बायको आज काय मारायचा प्लॅन आहे का? तशी ती लाजते. बरं चल मी सोडतो तुला. आणि तो तिला सोडायला जातो. ती बाय करते. तो पण निघून जातो. ती आत येते. योगिता तिचीच वाट पाहत असते. नेहा आज एवढी सुंदर दिसत असते की कॉलेजमधील काही मुलं तिलाच पाहत असतात. आज तिला स्वप्नीलची आठवण येत होती. तिला वाटत होतं की स्वप्नील तिच्यासोबत हवा होता, पण तो नव्हता. पवनचं लक्ष तर नेहाकडेच होतं. तोच पार्टीला सुरुवात होते. त्यांच्या कॉलेजचे प्रिन्सिपल बोलायला लागतात. ते फर्स्ट इयरच्या मुलांचं स्वागत करतात. बरं, तुम्हाला सांगायला मला आनंद होत आहे, कारण आज आपल्या कॉलेजमध्ये तुमच्या सगळ्यांना आवडणारी व्यक्ती येणार आहे. त्यांनी लहान वयातच खूप काही मिळवलं आहे. हुशार, handsome, royal personality. Please welcome Swapnil Malhotra. तोच सगळे त्या दिशेने पाहू लागले. पण या सगळ्यात आनंदी जी व्यक्ती होती ती म्हणजे आपली नेहा. तिला खूप आनंद होतो. आज तो काही वेगळाच दिसत होता, म्हणजे खूप हँडसम दिसत होता. कॉलेजमधील मुली तर त्याला पाहून वेड्या झाल्या होत्या. तोच काही मुलींचं बोलणं नेहाच्या कानावर पडतं. अरे हा किती हँडसम आहे ना, आणि एवढ्या हँडसम असून अजून लग्न केलं नाहीये त्याने. तोच साधना तिथे येते आणि ती त्या मुलींकडे पाहत, त्यांनी लग्न केले नाही हे चांगलेच आहे. आता ही साधना काय करते ते बघा.
योगिताला तिच्या बोलण्याचा राग आला. नेहाचं तर लक्ष स्वप्नीलकडेच असतं. बाकी मुली काय बोलताय याकडे तिचं लक्ष नव्हतंच. तोच सगळे डान्ससाठी एका ठिकाणी जमा झाले. पवन नेहाजवळ जात तिला डान्ससाठी विचारतो. नेहाला खरं तर त्याच्यासोबत डान्स करायचा नव्हता, पण त्याने असं सगळ्यांसमोर विचारल्यामुळे ती स्वप्नीलकडे पाहते. तो तिला डोळ्यांनीच डान्स कर म्हणतो. ती त्याच्यासोबत जाणार तोच तिचा फोन वाजतो. ती फोन घेते आणि बोलत असते. इकडे पवनला तिचा राग येतो, कारण त्याच्या हातचा चान्स गेला होता. तिने बोलून फोन ठेवला आणि ती पवनजवळ आली तसं त्याला आनंद झाला. ते दोघं डान्स करत होते आणि त्या दोघांना बघून साधनाला खूप आनंद झाला होता. ती काहीतरी विचार करते. ती ज्यूस घेते आणि त्यांच्याजवळ जाते. ती नेहाच्या अंगावर टाकेल तो स्वप्नील तिथे येतो. त्याला एवढ्या जवळ बघून साधना एकदम शॉक होते आणि त्या गडबडीत सगळा ज्यूस तिच्या अंगावर पडतो. तिला राग येतो, पण समोर स्वप्नील असल्यामुळे ती उसनं हसू चेहऱ्यावर आणत निघून जाते. तो पण तिच्या मागे जातो आणि तिला आवाज देत, एक्सक्यूज मी, ते आता ज्यूस जिच्या अंगावर टाकणार होतीस ना तिला कधीच त्रास द्यायचा नाही आणि शक्य होईल तेवढं तिच्या लांब राहायचं, कारण ती फक्त माझी आहे आणि तू जर माझं ऐकलं नाही तर त्याचे परिणाम चांगले होणार नाही. साधना तर पूर्णपणे घाबरली होती. तो आत आला आणि पवन आणि नेहाजवळ जाऊन उभा राहिला. पवनकडे पाहत, मी डान्स करू शकतो का हिच्यासोबत? तसं पवन बाजूला होतो आणि तिच्या डोळ्यात पाहत डान्स करत असतो आणि कॉलेजमधील सगळे त्या दोघांकडे पाहत होते. जगासाठी त्यांचं नातं माहिती नसलं तरी त्या दोघांना माहिती होतं ते एकमेकांसाठी काय आहे. काही वेळाने सॉन्ग संपते आणि टाळ्यांचा आवाज येतो तसे ते बाजूला होतात. पार्टी खूप छान प्रकारे एन्जॉय करतात आणि काही वेळाने ते घरी निघून जातात. घरी आल्याबरोबर तो तिला कमरेत हात घालून जवळ ओढतो आणि तिच्या डोळ्यात पाहत, बायको आज माझ्याकडून अजिबात कंट्रोल होत नाहीये. नेहा पण त्याच्या गळ्यात हात गुंफत, मला वाटतं माझ्या नवऱ्याची इच्छा आज पूर्ण करावी. तिचं बोलणं ऐकून तो तिला उचलून बेडरूममध्ये घेऊन जातो. बेडवर झोपवतो. हळूच तिच्या बॅकसाईडला हात घालून तिच्या ड्रेसची चेन ओपन करतो आणि हळूहळू तिचा ड्रेस काढतो. ती पण त्याचा शर्टची बटन ओपन करत होती. तो हसून त्याचा शर्ट काढतो. आज त्याचे ओठ तिच्या मानेवरून अंगावरून फिरत होते आणि त्याच्या स्पर्शाने ती शहारत होती. आज तिला पण त्यांचं नातं पूर्णपणे एक झालेलं हवं होतं. तो तिला भान हरपून किस करत होता. तोच तिच्या कमरेच्या खालच्या भागात तिला त्रास होतो आणि ती ओरडते. स्वप्नील तिला कपाळावर किस करत शांत करतो. तिला जास्त त्रास नको व्हायला म्हणून तो बाजूला होतो आणि तिला मिठीत घेत, सॉरी बायको, आज माझ्यामुळे तुला त्रास झाला. ती त्याच्या कपाळावर किस करत, पहिली वेळ होती ना म्हणून त्रास झाला, पण मी आज खूप हॅपी आहे. आपल्या नात्याची सुरुवात झाली. जे एक नवरा बायको अनुभवतात ते काही आपण केले. ते दोघे आज खूप हॅपी होते. तसेच एकमेकांच्या मिठीत ते झोपून जातात. तर नेहा आणि स्वप्नीलचे प्रेम बघूया असेच पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.